नमस्कार, मी नम्रता मुरकर रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. परत एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, भरपूर कॅल्शियम युक्त शिवल्या म्हणजे तिसऱ्यांची एकशिपी रेसिपी. चला तर रेसिपीकडे वळूया.
बाजारातून त्या शिप्या आणलेल्या आहेत, त्या आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. पाण्यामध्ये तीन चार वेळा चांगलं विसळून धुतलेलं आहे. तिची तोंड उघडण्यासाठी दोन तास याला आपण फ्रीजमध्ये ठेवूया, जेणेकरून त्याची तोंड उघडतील. फ्रीजमधून काढलेलं आहे, तोंड बघा कशी ओपन झालेली आहेत. फ्रीजमध्ये ठेवलं की जास्त मेहनत घ्यायला लागत नाही, इझिली आपलं काम होतं. हे असंच ठेवून द्यायचं, आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते टाकून द्यायचे नाही आहेत. हे बघा, आपल्याला अशी एक शिपी बनवायची आहे, त्यामुळे मांस असलेला भाग ठेवून द्यायचा आणि मांस नसलेला भाग काढायचा आहे. अशा पद्धतीने सर्व शिवल्यांचे मांस काढून घ्यायचंय. सर्व शिवल्या साफ करून झालेल्या आहेत. का भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, पाणी थोडंसंच घ्यायचं कारण आपल्याला एक शिपी करायची आहे, त्यामुळे पाणी जास्त नाही. अशा प्रकारे सर्व धुवून घ्यायचं, कारण धुतल्यामुळे याच्यामध्ये थोडाफार जो मांस आहे तो पण काढून घेता येतो. धुवून जे पाणी निघालेलं आहे ते पाणी यावर टाकायचं या शिंप्यावर, आणि ह्या पण एकदा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. पाणी असेल ना ते गाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जी काय माती रेती असेल ती खाली बसते आणि पाणी वरती स्वच्छ पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे आता वरचं वरचं पाणी घ्यायचं आहे. माती असेल काही ती खाली बसून राहते. तुम्ही बघू शकता यामध्ये बघा वाळू निघालेली आहे किती. पण वाटण करून घेऊया. मीडियम साईजचा कांदा घेतलाय, तेल टाकायचं, अर्धा टेबलस्पून बडीशेप, त्याचप्रमाणे अर्धा टेबलस्पून धने. आता कांदा थोडा सॉफ्ट झालाय. एक वाटी सुकं खोबरं घेतलंय. वाटण मीडियम फ्लेमवर सोनेरी रंग येतपर्यंत भाजून घ्यायचंय. वाटणाला सोनेरी रंग आलेला आहे. गॅस बंद करूया. आता हे गार करून घेऊया. आता फोडणीसाठी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे.
वाटण गार झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यामध्ये लसूण पाकळ्या ॲड करायच्या आहेत. त्याचप्रमाणे थोडी कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. अर्धा टोमॅटो वाटायला घ्यायचा आहे आणि अर्धा फोडणीसाठी. आता हे वाटून घेऊया. वाटून झालेलं आहे, आता फोडणी करून घेऊया. साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. गॅस चालू करून घेऊया. दोन टेबलस्पून तेल. तेल तापलं की लगेचच जिरं टाकायचं आहे. जिरं थोडं तडतडलं की एक बारीक चिरून ठेवलेला कांदा ॲड करायचा आहे. ठेचून ठेवलेले आले लसूण पेस्ट. लगेचच चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ बेतानीच घ्यायचं आहे आणि ह्या शिवल्या समुद्राच्या असल्यामुळे आधीच खारटपणा असतो. त्यामध्ये सर्व मसाले ॲड करायचे आहेत. हळद, घरचं लाल तिखट, गरम मसाला. मसाले चांगले तेलावर परतून घ्यायचे म्हणजे छान तरी येते. आता यामध्ये वाटण ॲड करायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून घेऊया. आता हे शिवल्या धुवून ठेवलेलं पाणी आहे ते ॲड करायचं आहे. आता यामध्ये शिवल्या ॲड करायच्या आहेत. पाच मिनिटं झालेले आहेत. आता एकदा आपण वर खाली करून घेऊया. आता यामध्ये कोकम ॲड करायचे आहे आणि अजून हे आता पाणी आटसतो शिजू द्यायचं आहे. आता यावर किसलेलं ओलं खोबरं टाकायचं आहे, गार्निशिंगसाठी टाकायचं आहे. ओलं खोबरं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. बऱ्यापैकी सुकलेलं आहे. आता गॅस बंद करूया. सुगंध तर एकदम अप्रतिम येत आहे, पूर्ण घरभर सुगंध पसरला आहे. थोडी कोथिंबीर भुरभुरायची.
तर मंडळी, अशा प्रकारे शिवल्यांचीच म्हणजे तिसऱ्यांची एक शिपी रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.